साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा साहेब.
माझं नाव दत्तात्रय पवार, खटाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती.
साहेब, आता आपण आज लॉट काढणार होतो, live lot, परंतु लॉट संदर्भात काय सांगाल बैलगाडी मालकांना?
ऍक्च्युली महाराष्ट्रामध्ये एक आदत मैदान एका पाठोपाठ दररोज चालू आहे आणि ज्याप्रमाणे आपण बक्षीस अतिशय 2,55,005 रुपये मोठं ठेवलेलं आहे, त्याप्रमाणे गाडी काय नोंद आपल्याकडे म्हणाव्याशा झाले नाही आणि बैलगाडी मालकांना याची जास्तीत जास्त नोंद घ्यावी म्हणून बैलगाडी मालकांसाठी आपण उद्या सकाळी 9 वाजेपर्यंत आपली गाडी ऑनलाईन नोंद करून घ्यावी. एकदा जर चिठ्ठ्या टाकल्या तर पुन्हा नोंद एकही घेतली जाणार नाही.
म्हणजे बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, सकाळी 9 वाजेपर्यंत ऑनलाईन काय असेल ते आता ऑनलाईन. एकदा लॉट उचलायला सुरुवात झाली, एकही गाडीची नोंद घेतली जाणार नाही, बरोबर ना साहेब?
बरोबर.
काय असेल ते 9च्या अगोदर सकाळी आता
9 वाजेपर्यंत.
तर राहिलेल्या बैलगाडी मालकांना काय तुम्ही म्हणजे ज्या इच्छुक आहेत बैलगाडी मालक त्यांना काय सांगाल?
राहिलेल्या बैलगाडी मालकांना, शौकीनांना मी एक नम्र विनंती करतो की महाराष्ट्रभर एका पाठोपाठ एक आदत मैदान दररोज चालू आहे. आपल्याला वेळ मिळाला नसेल आपली बैलगाडी नोंद करायची तर आमच्या आयोजक मंडळाचं, माजी आमदार प्रवीण घाडगे युवा मंच व आयोजकांचं म्हणणं आलं की बैलगाडीवाल्यांना आपण एक सवलत देऊ, सकाळी 9 वाजेपर्यंत टायमिंग देऊ आणि आपली गाडी जर राहिली असेल तर ती ऑनलाईन लवकरात लवकर नोंद करून घ्यावी. आणि मी एवढं सांगेल की हे मैदान आपण फक्त नावासाठी माजी आमदार प्रभाकर घाडगे यांच्या वाढदिवसासाठी केलेलं आहे आणि जे बक्षीस बोललेलं आहे ते एक ना एक रुपये जागच्या जागेवर येऊन वितरित करण्यात येणार आहे. आणि आज आपण बघितलं तर अशा छानशा ज्यांचा वाढदिवस आहे ते खटाव माण तालुक्याचे सहकार महर्षी यांच्या आज ट्रॉफ्या सुद्धा आपण इथे बघा टेबलवरती ठेवलेले आहेत, आपण पाहू शकता.
काय सांगाल बैलगाडी मालकांना, काय विनंती कराल साहेब?
बैलगाडी मालकांना मी माझे आमदार प्रभाजी घाडगे युवा मंच व आयोजक यांच्या वतीनं एकच विनंती करील की आपण या मैदानाचं जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि गाडी जास्तीत जास्त नोंद घ्यावी, कारण 2,55,005 रुपये जर बक्षीसचं जर 1% डिपॉझिट बघितलं तर 2,500 रुपये होतं. पण ज्या महर्षींचा वाढदिवस आहे, आदरणीय आमचे दैवत घाडगे साहेब म्हणाले की सर्व बैलगाडी शौकीनांना लांबून यावं लागतं बाबा, त्यांना टेम्पो टेम्पो, ट्रक, ट्रॅव्हल याचं भाडं द्यावं लागतं. चार दोन माझे त्या माघारी शेतकरी तरुण मुलं असतात, ते धडपडत असतात. या सर्व खर्चाचे बाजू बघून साहेबांनी 1500 रुपये प्रवेश फी ठेवले आहे. तर मी बैलगाडी शौकीनांना एवढंच सांगेल की आपण उद्या सकाळपर्यंत आपली गाडी राहिली असेल तर लवकरात लवकर नोंद करून घ्यावी, एवढीच मी आयोजकाच्या वतीनं नम्र विनंती करतो.
नक्कीच. माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, राहिलेल्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करा. सकाळी 9 नंतर एकही गाडी नोंद करून घेतली जाणार नाही. 9 ते 9:15, 9:30 पर्यंत लाईव्ह लॉट सुरू होतील आणि त्या एकदा लाईव्ह लॉट सुरू झाल्यानंतर कुणाची चिठ्ठी तिथं नोंदवली जाणार नाही. काय असेल ते ऑनलाईन नाव नोंदणी करून आयोजक कमिटीला सहकार्य करावं, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांगलं.